Sanatan Shastraमध्ये सर्व श्रोत्यांचं पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार.
आज आपण एका जरा वेगळ्या पण मला वाटतं खूप महत्त्वाच्या विचारावर बोलणार आहोत.
हो.
आपल्यापैकी बरेच जण, म्हणजे बहुतेक सगळेच, सतत काहीतरी बनण्याच्या मागे असतात. काहीतरी मिळवायचंय, कुठेतरी पोहोचायचंय, अशी एक धावपळ असते की नाही?
अगदी. एक सततची धडपड, जणू काहीतरी कमी आहे आपल्यात किंवा आपल्याकडे, एक अपूर्णतेची भावना, बरोबर?
हो, तीच. पण काय होईल जर आपण विचार केला की आपल्याला हवी असलेली ती शांतता, ती परिपूर्णता, ती मिळवण्यासाठी बाहेर धावायची गरजच नाहीये? काय होईल जर ती आपल्या आतच असेल, ह्याच क्षणी, इथेच?
ही कल्पनाच मुळात म्हणजे आपल्या नेहमीच्या विचारसरणीला आव्हान देते, नाही का?
बरोबर.
आपण कसं बघतो आयुष्याकडे? एक प्रवास, एका ध्येयाकडे जाणारा. असं वाटतं की एकदा का ते मिळालं की मग सगळं काही ठीक होईल, सगळे तुकडे जागेवर बसतील.
हो, ते डेस्टिनेशनचं वेड.
तेच. आणि हाच विचार आपल्याला सतत कमी असल्याची, अपूर्ण असल्याची भावना देतो की आत्ता जे आहे ना ते पुरेसं नाहीये, मी जसा आहे तसा पुरेसा नाही. हे सगळं त्यातूनच येतं.
अगदी. आणि इथेच ॲलन वॉट्ससारखे काही पाश्चात्य विचारवंत पण एक वेगळा दृष्टिकोन देतात.
अच्छा, काय म्हणतात ते?
ते विचारतात, काय होईल जर कुठे पोचायचंच नसेल तर? काय होईल जर पूर्णपूर्ण वाटण्यासाठी जे काही लागतंय ते आधीच इथे असेल? म्हणजे केवळ एक शक्यता म्हणून नाही, तर एक सत्य म्हणून, जे फक्त आपण ओळखून घ्यायची वाट बघतंय.
वाह.
आणि हीच कल्पना आपल्याला ॲक्टिंग ॲज if, म्हणजे जणू काही आपल्याकडे ते आधीच आहे, या भावनेतून जगाला शिकवते.
Acting as if.
हो, चला यावर जरा खोलवर बोलूया आज.
नक्कीच. आणि हा विचारच खरं तर सगळा खेळ बदलून टाकतो, कारण इथे आपण अभावातून, कमतरतेतून कृती नाही करत, तर परिपूर्णतेच्या भावनेतून कृती करण्याची कल्पना येते.
हो.
आता परिपूर्णता म्हणजे काय? इथे पूर्णता म्हणजे पूर्णता याचा अर्थ फक्त बाहेरचं यश किंवा वस्तू मिळवणं नाहीये.
नाही.
ही एक आतली स्थिती आहे जिथे आपण आहोत तसे पुरेसे आहोत, ही एक खोल जाणीव.
बरोबर.
त्यामुळे ॲक्टिंग ॲज if किंवा जणू काही या भावनेतून जगणं म्हणजे काहीतरी दिखावा करणं नाही किंवा स्वतःला फसवणं नाही.
नाहीतर तसं वाटू शकतो सुरुवातीला.
हो, पण तसं नाहीये. उलट ही आपल्या आतल्या मूळ स्थितीशी, आपल्या खऱ्या स्वरूपाशी पुन्हा कनेक्ट होण्याची, जोडलं जाण्याची एक पद्धत आहे.
म्हणजे आपण आयुष्याकडे एक याचक म्हणून नाही बघत, काहीतरी मागत नाही सतत.
नाही.
तर जणू काही आपणच या आयुष्याच्या अनुभवाचे सहनिर्माते आहोत अशा वृत्तीने वावरतो. पण मग एक शंका येते मनात.
काय?
की हे फक्त सकारात्मक विचार करणं म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग तसं नाहीये का? किंवा मग आपण वास्तवाकडे डोळे झाकतोय असं नाही का?
म्हणजे समजा माझी परिस्थिती खरंच चांगली नसेल, तर मी जणू काही सगळं छान आहे असं कसं वागू?
हा अगदी योग्य आणि महत्वाचा प्रश्न आहे, कारण गैरसमज होऊ शकतो.
हो.
तर ॲक्टिंग ॲज if म्हणजे वास्तवाला नाकारणं नाहीये, अजिबात नाही. समजा उदाहरण घेऊ की आपल्याला आत्मविश्वास वाढवायचा आहे.
ठीक आहे.
मग आपण जणू काही आपण आत्मविश्वासू आहोत असं वागतो. म्हणजे काय, तर कदाचित थोडं अधिक ठामपणे बोलतो, लोकांशी बोलताना नजर मिळवतो. याचा अर्थ असा नाहीये की मनातली भीती किंवा शंका एकदम गायब झाली. ती असू शकते, पण आपण त्या भीतीवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी आपल्याला जी स्थिती हवी आहे त्याप्रमाणे कृती करायचा निवडतो. हे कसं आहे माहितीये, जसं गाणं सुरू करण्यासाठी खोली एकदम शांत होण्याची वाट बघायची नाही, तर गाणं सुरू करून वातावरणात बदल घडवायचा. तुमची आंतरिक स्थिती तुमच्या बाह्य अनुभवावर परिणाम करते, नेहमी उलट नाही होत.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे कृतीचं उगमस्थान बदलतंय. आपण अभावातून नाही, तर आपल्यात जी शक्यता आहे त्यातून कृती करतोय.
अगदी, परफेक्टली सेड.
याचं अजून एखादं उदाहरण देता येईल का? म्हणजे अजून स्पष्ट होईल.
नक्कीच. समुद्रातल्या लाटेचं उदाहरण घेऊया.
ठीक आहे.
कल्पना करा की एक लाट आहे आणि ती सतत पाणी बनण्याचा प्रयत्न करतीये. ती उसळतीये, फुटतीये. ती जे आधीपासूनच आहे ते बनण्यासाठी तिची सगळी धडपड चाललीये.
हां हां गंमत आहे.
हो ना, तिला हे कळतच नाहीये की ती सुरुवातीपासूनच पाणी होती, समुद्राचाच एक अविभाज्य भाग. तसंच काहीसं आपलं होतं. आपण लायक बनायला बघतो, प्रेमळ बनायला बघतो, यशस्वी व्हायचा प्रयत्न करतो आणि हे विसरून जातो की आपलं मूळ स्वरूप, आपला आत्मा, तो आधीच पूर्ण आहे. परफेक्ट नाही कदाचित, पण होल, संपूर्ण आहे.
पूर्ण आणि संपूर्ण यात फरक आहे.
हो, आणि जेव्हा आपण या जाणीवेतून कृती करतो तेव्हा ती अधिक सहज होते, नैसर्गिक वाटते. ती दिखावा नसतो मग, ती अभिव्यक्ती असते.
आणि गंमत म्हणजे असं म्हणतात की जेव्हा आपण अशा प्रकारे वागतो, बोलतो, वावरतो, जणू काही आपल्या इच्छा आधीच पूर्ण झाल्यात, तेव्हा काहीतरी वेगळं घडायला लागतं. जग प्रतिसाद देतं असं वाटतं. हे कसं होतं?
अगदी अगदी बरोबर पकडलं. असं वाटतं की जग आपल्यासमोर झुकतंय किंवा आपल्याला मदत करताय. पण गंमत म्हणजे ते आपण काही जबरदस्ती केल्यामुळे नाही होत.
अच्छा, मग?
ते होतं कारण आपण जगाला विरोध करणं थांबवतो.
हे जे वास्तव आहे ना, ते काही गणितासारखं स्थिर नाहीये. ते संगीतासारखं आहे, प्रवाही, लयबद्ध. छान उपमा आहे.
आणि संगीताचा आनंद काय असतो? तो कोणत्या तरी शेवटच्या सुरावर पोहोचण्यात नसतो.
नाही.
तो त्या संपूर्ण प्रवाहात असतो, त्या लयीत असतो.
जेव्हा आपण जणू काही या भावनेतून जगतो, तेव्हा आपण नकळतपणे त्या प्रवाहाशी एकरूप होतो. आपण विरोध कमी करतो आणि मग जीवन अधिक सहजपणे आणि सुंदरपणे वाहू लागतं.
हे ऐकायला खूप छान वाटतंय, पण यात अजून एक महत्वाचा भाग येतो, नाही का?
हो.
तो म्हणजे शरणागती.
हो.
शरणागती. जर आपण जणू काही आपल्याकडे सगळं आहे असं वागत असू, तर मग सतत प्रयत्न करण्याची, धडपड करण्याची गरज उरत नाही का? मग इथे शरणागतीची भूमिका काय?
बरोबर. या दोन्ही कल्पना, ॲक्टिंग ॲज if आणि शरणागती, या एकमेकांना पूरक आहेत, त्या विरुद्ध नाहीत. जे निष्क्रिय होऊन बसणं नाही किंवा हार मानणं नव्हे, बिलकुल नाही.
मग काय आहे?
या संदर्भात शरणागती म्हणजे परिणामांवरची जी आसक्ती असते ना, ती सोडणं. म्हणजे तुम्ही जणू काही तुम्ही यशस्वी आहात या भावनेतून तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करता, 100% देता. पण ते यश कसं मिळेल, कधी मिळेल याची चिंता करणं सोडून देता. तुम्ही प्रक्रियेवर लक्ष देता आणि जीवनाचा जो नैसर्गिक प्रवाह आहे त्यावर विश्वास ठेवता.
म्हणजे हे एक प्रकारचं सक्रिय विश्वास ठेवणं झालं, ॲक्टिव्ह ट्रस्ट. आपण आपलं काम करत राहायचं, पण फळाची अपेक्षा किंवा चिंता करायची नाही, जसं गीतेत पण सांगितलंय तसं.
अगदी तसंच. ही निष्क्रिय शरणागती नाहीये. तुम्ही बी पेरता, म्हणजे तुमच्या इच्छित स्थितीनुसार कृती करता. पण झाड कसं वाढेल, त्याला फळ कधी लागेल यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत नाही. तुम्ही विश्वास ठेवता की योग्य वेळी, योग्य परिस्थितीत ते घडेलच. तुम्ही सतत जमीन उकरून बघत नाही की बी रुजलं की नाही.
नाही.
ही आसक्ती सोडल्यामुळे उलट होतं काय की तुमची ऊर्जा मोकळी होते आणि गोष्टी जास्त सहजतेने घडू शकतात, कारण तुम्ही सतत काळजी आणि नियंत्रणाच्या अनावश्यक प्रयत्नात नसता.
पण मग अनेकांना वाटेल की जर मी धडपड थांबवली, नियंत्रण सोडलं, तर काहीच घडणार नाही. मी आळशी होईन किंवा गोष्टी माझ्या हातून निसटून जातील. ही भीती असतेच.
असते. ही एक सामान्य भीती आहे आणि तीच आपल्याला सतत धावत ठेवायला लावते. पण गंमत बघा, जेव्हा तुम्ही नियंत्रणाची गरज सोडता आणि प्रवाहावर विश्वास ठेवायला लागता, तेव्हा तुम्ही खरं तर जीवनाच्या एका मोठ्या बुद्धिमत्तेसाठी, एका मोठ्या इंटेलिजन्ससाठी जागा निर्माण करता. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून पडत नाही. तुमच्या कृती उलट अधिक शांत, केंद्रित आणि प्रभावी होतात, कारण त्या भीतीतून किंवा अभावातून येत नाहीत. त्या येतात आंतरिक शांततेतून आणि विश्वासातून.
आणि मग?
आणि मग शरणागतीमुळे तुम्ही जीवनाचे जे सूक्ष्म इशारे असतात, ज्या संधी येतात, जी सिन्क्रोनिसिटी घडते, ती ओळखायला लागता, जी एरवी धडपडीच्या गोंगाटात आपल्याला ऐकूच येत नाही.
म्हणजे हे सगळं परत आपल्या आंतरिक स्थितीवर, इंटरनल स्टेटवर येऊन थांबतं.
आपण आतून कसं अनुभवतो यावर आपलं बाहेरचं जग बऱ्याच अंशी अवलंबून आहे.
बरोबर.
मग ही आंतरिक स्थिती बदलायची कशी किंवा स्थिर कशी ठेवायची?
तुमची आंतरिक स्थिती आहे ना, तिला एका व्हायब्रेशन किंवा फ्रिक्वेन्सीसारखं समजा.
ठीक आहे.
जसं आपण रेडिओवर आपल्याला हवं ते स्टेशन ट्यून करतो, तसंच आपण आपली आंतरिक स्थिती आपल्याला हव्या असलेल्या अनुभवाशी, मग ती शांती असो, आनंद असो, समृद्धी असो, जुळवू शकतो, मॅच करू शकतो.
पण हे कसं करायचं?
हे सततच्या सरावाने होतं. एकदम जादूची कांडी नाहीये. जेव्हा नकारात्मक विचार किंवा भावना येईल, तेव्हा त्याला फक्त साक्षी भावाने पाहणं, त्याला विरोध न करता आणि जाणीवपूर्वक आपलं लक्ष आपल्याला हव्या असलेल्या स्थितीकडे वळवणं. हे लगेच होणार नाही कदाचित, पण सरावाने ते नक्कीच शक्य होतं.
आणि याचे परिणाम लगेच दिसतात का? म्हणजे लगेच बँक बॅलन्स वाढतो असं नाही, बरोबर?
नाही, तसं नाही. तशी अपेक्षा ठेवणं पण चुकीचं आहे. बाह्य परिणाम दिसायला वेळ लागू शकतो किंवा ते आपल्या अपेक्षेप्रमाणे नसतीलही कदाचित. पण खरा बदल आतून सुरू होतो. तुम्हाला जाणवायला लागेल की तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवर कमी चिडताय, परिस्थितीत जास्त शांत राहू शकताय. तुम्हाला अधिक कृतज्ञ वाटायला लागतं. तुमच्या निर्णयांच्या मागे भीती नसते, विश्वास असतो.
आतला अनुभव बदलतो.
हो, तुम्ही अधिक सहज आणि उपस्थित राहायला लागता प्रेझेंट मोमेंटमध्ये. आणि गंमत म्हणजे जेव्हा तुम्ही आतून असे बदलता, तेव्हा हळूहळू तुमचं बाह्य जगही त्याला प्रतिसाद द्यायला लागतं. संधी आपोआप चालून येतात, योग्य माणसं भेटतात.
असं का होतं?
कारण तुम्ही आता त्यांना आकर्षित करण्यासाठी धडपडत नाहीये. तुमची आंतरिक स्थितीच त्यांना तुमच्याकडे खेचून आणते आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन सारखं थोडंसं.
म्हणजे ॲक्टिंग ॲज if आणि शरणागती या दोन्ही गोष्टी आपल्याला केवळ बाहेरचं यश मिळवण्यासाठी नाहीत.
नाही, अजिबात नाही. तर एक अधिक शांत, समाधानी आणि अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी मदत करतात. सतत काहीतरी कमी आहे ह्या भावनेतून बाहेर पडून आपण आहोत तिथे ह्याच क्षणी पूर्ण आहोत ह्या जाणीवेत जगायला मदत करतात.
अगदी बरोबर. अगदी नेमका मुद्दा पकडला. खरी परिपूर्णता ही भविष्यातल्या कोणत्या तरी काल्पनिक बिंदूवर नाहीये. ती इथे आहे, आत्ता आहे, तुमच्या आत आहे.
हो.
ती ओळखणं आणि त्यातून जगणं हाच खरा उद्देश आहे. जेव्हा तुम्ही तो अभावाचा चष्मा काढून टाकता, तेव्हा तुम्हाला दिसतं की तुमच्याकडे जे आहे ते पुरेसं आहे. तुम्ही जसे आहात तसे पुरेसे आहात. आणि ह्या जाणीवेतून जगण्यात एक अद्भुत शक्ती आहे, एक स्वातंत्र्य आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण काय पाहिलं की खरी परिपूर्णता आणि समाधान हे बाहेरच्या गोष्टी मिळवण्यात नाहीये.
नाही.
तर आपल्या आत असलेल्या मूळ स्वरूपाला ओळखण्यात आणि त्यातून जगण्यात आहे. जणू काही आपल्याकडे सर्व काही आहे किंवा ॲक्टिंग ॲज if या वृत्तीने जगणं म्हणजे दिखावा नाही.
नाही, तर आपल्या आंतरिक सत्याशी एकरूप होणं आहे. आणि ही जी अपूर्णतेची भावना आहे, ती कदाचित केवळ एक भ्रम असू शकते.
आणि शरणागतीमध्ये प्रवाहाबरोबर जाण्यात एक अद्भुत शक्ती आहे.
श्रोत्यांसाठी एक विचार. आपल्या रोजच्या धावपळीत असे क्षण कधीतरी आठवून पहा, जेव्हा कोणत्याही मोठ्या बाह्य यशाशिवाय तुम्हाला आतून शांत आणि पूर्ण वाटलं होतं. कदाचित निसर्गात असताना किंवा एखाद्या प्रिय व्यक्तीसोबत बोलताना किंवा अगदी काही न करता शांत बसलेले असताना कधीतरी अनुभवला असेलच.
नक्कीच.
त्या स्थितीला अधिक वेळा कसं अनुभवता येईल यावर थोडा विचार करा आणि शरणागती तुमच्यासाठी काय अर्थ ठेवते, परिणामांची चिंता न करता फक्त विश्वासाने एखादं पाऊल उचलून बघणं कसं वाटेल याचा विचार करून बघा.
आणि जर श्रोत्यांना आंतरिक पूर्णतेवरील ही चर्चा महत्त्वपूर्ण वाटली असेल आणि ॲक्टिंग ॲज if किंवा शरणागतीच्या संकल्पनेतून काही नवी दृष्टी मिळाली असेल, तर ही माहिती इतरांपर्यंत पोचवण्यासाठी नक्की शेअर करा.
हो.
तुमचे स्वतःचे अनुभव किंवा याबद्दलचे विचार खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. आम्हाला ते वाचायला आवडेल.
नक्कीच.
आणि Sanatan Shastraच्या पुढील अशाच सखोल चर्चा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.
धन्यवाद.